खरं म्हणजे या देशामध्ये ज्यावेळेला लोकसभेच्या निवडणुका चालू होत्या त्यावेळेला या इंडिया आघाडीने देशभरामध्ये भारतीय जनता पक्ष जर 400 पार झाली तर ती या देशामध्ये सत्ता आल्याच्या नंतर आरक्षण रद्द करतील, संविधान बदलतील अशा पद्धतीचा खोटा नेरेटिव्ह पसरवून, खोटं पसरवून दलित समाज, मागासवर्गीय समाज, आदिवासी समाज, मुस्लिम समाज या सगळ्यांकडून मतं घेतली आणि या देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार उलथवण्याचा प्रयत्न केला. हा एक राजकीय कट होता. आता हा राजकीय कट उघडकीस आलेला आहे. राहुल गांधींनी त्यांची परंपरागत असलेली जी भूमिका आहे, काँग्रेसची जी भूमिका जी पंडित नेहरूंपासून, इंदिरा गांधींपासून, राजीव गांधींपासून जी चालत आलेली भूमिका आहे, ती भूमिका आज या ठिकाणी मांडलेली आहे. आणि ही एकट्या राहुल गांधींची नाही, ही साऱ्या काँग्रेसची भूमिका आहे. त्यांचे नेते दीपेंद्र हुड्डांनी सुद्धा राहुल गांधींनी जे वक्तव्य अमेरिकेमध्ये आरक्षण रद्द करण्याच्या संदर्भात केलं त्याचं समर्थन केलेलं आहे. आणि खरं आहे, कारण इंदिरा गांधींनीच या देशामध्ये 1975ला आणीबाणी लादताना संविधानाचा गुंडाळून ठेवलं होतं. ज्या वेळेला मंडल आयोग या देशामध्ये लागू करायचा होता त्यावेळेला राजीव गांधींनी तो मंडल आयोग लागू होऊ दिला नव्हता. म्हणजे आरक्षणाचे मारेकरी आणि आरक्षणाचे विरोधक हे सातत्याने काँग्रेस आणि त्यांचे सगळे समर्थक राहिलेले आहेत. आणि आज ज्या वेळेला राहुल गांधी या देशाच्या बद्दल किंवा आरक्षणाबद्दल परदेशामध्ये अमेरिकेमध्ये जाऊन वक्तव्य करतात त्यावेळेला आमचा मनोज जरांगेंना सुद्धा सवाल आहे की मनोज जरांगेजी, आता तुम्ही उत्तर द्या. तुम्ही राहुल गांधींना प्रश्न विचारणार आहात का नाही? तुम्ही शरद पवारांना आणि उद्धव ठाकरेंना, नाना पटोलेंना प्रश्न विचारणार आहात का नाही की जे या ठिकाणी जनतेला खोटं पसरवून या महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये मागासवर्गीयांची, ओबीसी समाजाची, आदिवासी समाजाची मतं मागत होते, त्यांचे सर्वोच्च नेते आज आरक्षण रद्द करण्याची भूमिका मांडतायत, त्यांना तुम्ही काही विचारणार आहात का नाही? की ज्या मराठा समाजाला देवेंद्रजी फडणवीसांनी आरक्षण दिलं आणि ते आरक्षण हायकोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये टिकवण्याचं काम ज्यांनी केलं त्याच देवेंद्र फडणवीसांना तुम्ही टार्गेट करतात, तुम्ही राजकीय भूमिका मांडत आहात. आणि जर राजकारणात यायचं असेल तर सरळ सरळ राजकारणात या, परंतु असं इंडिया आघाडीची किंवा महाविकास आघाडीची बी टीम बनून त्यांची सत्ता आणण्यासाठी आणि या महाराष्ट्रात अराजक पसरवण्यासाठी जे तुम्ही काम करताय आणि वक्तव्य करताय ते थांबवा. आणि हिंमत असेल तर राहुल गांधींना, शरद पवारांना आणि त्यांच्या बगल बच्चांना, उद्धव ठाकरेंना त्यांनी प्रश्न विचारा की तुम्ही आरक्षण रद्द करण्याची जी काही भूमिका मांडताय त्या भूमिकेबद्दल तुमची भूमिका मांडा.
राहुल गांधींनी जे आज काही वक्तव्य केले जे आरक्षणाबद्दल, त्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध करतो, निषेध करतो.
राहुल गांधी.